नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ नंतर आता आपला अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्याच्या लाभाच्या सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यातील ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे.
सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच पाच हजार रुपये पाच पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बारावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय.
राज्यातील सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणारे असून आतापर्यंत नैसर्गिक आपत्तीच्या काळात हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहे. एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून दुप्पट नुकसान भरपाई देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी आवश्यक ई पीक पाहणी अहवाल अनेक शेतकऱ्यांकडे उपलब्ध नसल्याचे निदर्शनास आले. आता ई पीक पाहणी अहवालाची अट शिथिल करून सातबारा उतार्यावरील नोंदणीनुसार अनुदान वाटप करण्यात येईल, असे मुख्यमंत्री म्हणाले. तर मित्रांनो, सोयाबीन कापसासाठी जे नवीन पोर्टल लॉन्च केले आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काही दिवसानंतर शेतकरी तिथं आपला स्टेटस चेक करू शकतील.